तुमच्या घरी जर लहान मुलं असतील तर लहान मुलांना दृष्ट पटकन लागते किंवा एखाद्याची नजर पटकन लागते। याशिवाय लहान मुलांवर लहान वयात चांगले संस्कार होण्यासाठी किंवा लहान मुलांचं संरक्षण होण्यासाठी किंवा त्यांची लहान वयातच त्यांच्यावर चांगले संस्कार होऊन त्यांची कल्पक बुद्धी वाढण्यासाठी एक खूप चांगला उपाय आहे। तो म्हणजे परमपूज्य श्री टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेलं बालाशिष हे जे स्तोत्र आहे, या स्तोत्राचं तुम्ही तुमच्या लहान बाळा शेजारी बसून दररोज पठण करू शकता। यामुळे तुमच्या बाळा बाळाचं एक बाळाला एक दैवी संरक्षण मिळेल। या संरक्षणातूनच त्यांना जी काही नजर लागत असते याचे परिणाम कमी होत जातील आणि बाळावर चांगले संस्कार होऊन नक्कीच बाळ सुदृढ आणि खूप चांगल्या पद्धतीने त्याची वाढ होईल। बालाशिष स्तोत्र हे रोज तुम्ही सकाळी बाळा शेजारी बसून म्हणायचं आहे। यामुळे तुम्हाला नक्कीच सकारात्मक परिणाम दिसून येतील।